एसटी महामंडळाला खाजगी इलेक्ट्रिक बसेस डुबवणार हे मात्र नक्की आहे, कारण हा खाजगी बसेसचा प्रोजेक्ट खूप मोठा प्रोजेक्ट आहे. पुढारी न्यूजपेपरनुसार पाच हजार तीनशे बसेस महामंडळामध्ये ह्या खाजगी येणार आहेत. त्यापैकी फक्त तीनशे तेहतीस बसेस महामंडळात सेवा देत आहेत. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून इलेक्ट्रिक बसेस सेवा देत आहेत, परंतु जेव्हापासून या बसेस काम करत आहेत तेव्हापासून एस टीला नाच्या बरोबर उत्पन्न आणून देत आहेत. म्हणूनच एसटी महामंडळाला या खाजगी बस कंपनीला खिशातून पैसे द्यावे लागत आहे. एकट्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मागील सत्तर दिवसात सत्तर लाख रुपये खाजगी इलेक्ट्रिक बसच्या कंपनीला द्यावे लागत आहेत. एकीकडे एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या महामंडळ सोडवत नाही. कर्मचाऱ्यांनी मागण्या केल्या की एसटी कडे पैसा नाही किंवा महामंडळ तोट्यात आहे असं सांगून कर्मचाऱ्यांना हाकलून लावते आणि दुसरीकडे एसटी महामंडळाला डुबवण्यासाठी असे मोठमोठे प्रोजेक्ट हाती घेते. या इलेक्ट्रिक बसचा करार करताना महामंडळ प्रति किलोमीटर छोट्या बससाठी अठ्ठावन्न रुपये तर मोठ्या बससाठी अडुसष्ट रुपये देण्याचे मान्य केले, परंतु हे करार आता महामंडळाला डोईजड झाला, कारण या इलेक्ट्रिक बसेस प्रति किलोमीटर पन्नास रुपये सुद्धा आणत नाहीत. म्हणूनच तर फक्त एका विभागाला सत्तर दिवसात सत्तर लाख रुपयाचं देणं या खाजगी बसच्या मालकाला द्यावं लागत आहे. ज्याप्रमाणे शिवशाही बसेस महामंडळ तोट्यात आणण्याचे काम केल्या, त्याचप्रमाणे आता हे खाजगी पाच हजार बसेस महामंडळ डुबवण्याचं काम करणार हे खरं. अजून महामंडळात पूर्ण पाच हजार बसेस आल्या नाहीत, फक्त तीनशे तेहतीस बस सध्या आलेल्या आहेत, तरी एवढं मोठं महामंडळाचं नुकसान करत आहेत. यावरून महामंडळानं ठरवावं की बाकीच्या बसेस महामंडळात येऊ द्यावे की नाही. आत्ताच वेळ आहे तो जो करार केलेला आहे त्याला काहीतरी कारण देऊन रद्द करण्याचं, नाहीतर हे इलेक्ट्रिक खाजगी बसेस एसटी महामंडळाला बंद केल्याशिवाय राहत नाहीत. खरं तर खाजगीऐवजी स्वतःच्या बसेस असल्या असत्या तर एसटी महामंडळाला चांगलं झालं असतं, परंतु तसं न करता महामंडळाने खाजगी बसेस महामंडळात आणण्याचा निर्णय घेतला. फक्त एका विभागाकडून सत्तर दिवसात जर सत्तर लाख रुपये महामंडळाच्या खिशातून खाजगी कंपनीला द्यावे लागत असतील तर अशाने महामंडळ टिकेल का? इकडे एसटी कर्मचाऱ्यांना उपाशी ठेवायचं आणि खाजगी कंपनीची तिजोरी भरायची हे चुकीचं आहे. महाराष्ट्र सरकारने याची दखल घेऊन लवकर महामंडळाच्या हिताचा निर्णय घ्यावा, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच विनंती. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे व्हॉट्सअप ग्रुप आहेत तेवढ्यांना शेअर करा, जेणेकरून एसटी महामंडळात नेमकं काय चाललंय हे सर्वांना कळेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.